Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. संगमनेर शहरामध्ये प्रथमच under water fish tunnel expo आणि साई फन फेअरचं आयोजन केलं गेलंय. जाणता राजा मैदानावर हा एक्स्पो सुरू आहे. इथं भव्य असे फिश टनेल उभारले गेलेत. यात असंख्य प्रकारचे लहान मोठे रंगीबेरंगी आणि अतिसुंदर मासे उपलब्ध आहेत. संगमनेरमध्ये अशा प्रकारच्या फिश टनेल एक्स्पोचं पहिल्यांदाच आयोजन केल्यामुळं शहर आणि तालुक्यातील नागरिकांची, लहान थोरांची हा एक्स्पो पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. विविध प्रकारचे असंख्य मासे या ठिकाणी पाहता येत आहेत. त्याचबरोबर अतिउंच झुले, पाळणे, आकर्षक विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे. इथं असलेले फिश टनेल हे लहान मुलांसह तरुण आणि महिलांची मन आकर्षित करतायत.
जाणता राजा मैदानावर जे माशांचं फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारचे जे मासे आहेत ते पाहून अतिशय आनंद झाला. काही रंगीत मासे, काही मोठे मासे, काही समुद्री मासे आणि या सर्वांना भरपूर प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन लागतो. त्या ऑक्सिजनची सुद्धा प ऑक्सिजनचा सुद्धा पुरवठा या लोकांनी केलेला आहे. आणि तसेच सर्वजण लोक मोठ्या उत्साहाने या माशाला अतिशय प्रचंड प्रमाणात प्रतिसाद देत आहेत.
सुद्धा सगळ्यांचं ऐकून, सगळ्यांचे फोटो वगैरे पाहून इथं आले, तर खरंच बघण्यासारखं आहे. इथे वेगवेगळे फन स्टॉल आहेत, त्याच्यानंतर पाळणे आहेत. लहान मुलांचा वेळ जाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट ठिकाण आहे. तर सर्वांनी, संगमनेरकरांनी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा, या ठिकाणाला भेट द्यावी सर्वांनी, अशी मी विनंती करते सर्वांना.
जाणता राजा येथे फिश टनल हे लागलं आहे. तर अ, आम्ही पेपरमध्ये न्यूज वाचली होती आणि अ, बाकीच्यांचे स्टेटस वगैरे बघून सुद्धा छान वाटत होतं. आणि अ, विशेष म्हणजे लहान मुलांनाच नाही तर लहान मुलांपासून ते प्रौढापर्यंत हे बघण्यासारखं आहे. आणि अ, बाहेर पण आम्हाला आधी वाटलं होतं की फक्त फिश टनलच आहे, पण बाहेर रहाड पाळणे वगैरे सर्वच आहे. आणि एकदा आले मी, पण परत यावंसं वाटतंय. खरं तर ही माझी दुसरी वेळ आहे, पण असं वाटत नाहीये की मी दुसऱ्यांदा आले, असं नव्यानेच मी बघत आहे. आणि माझ्या मुलींनी देखील हे खूप एन्जॉय केलं आणि ती घरी अ, पण सांगत होती की खूप छान आहे म्हणून आणि सर्वांनी याचा आनंद घ्यावा ही माझी विनंती आहे.
संगमनेरमध्ये नाना तऱ्हेचे मासे आहे, यांना तुम्ही येऊन सहकार्य करावे आणि बघून जावे. सगळ्या प्रकारचे मासे आहे, सगळं आनंद होणारे सगळे आहे. याच्यानंतर थोडं तिकीट बी डिस्काउंट होणार आहे, म्हणून सनी बघून जावे.
आपके संगमनेर में पहली बार फिश टनल का एक बड़ा एक्सपो एग्जीबिशन लगा है. आप लोग से एक रिक्वेस्ट है, गुजारिश है कि इस एग्जीबिशन को कामयाब बनाएं. और कल एक आप लोगों के लिए बहुत बड़ी खुशखबरी है कि कल गेट का जो टिकट होगा वो हंड्रेड रुपीज़ नहीं होगा, कल से फिफ्टी रुपीज़ होगा और फिफ्टी रुपीज़ सारे झूले का होगा. तो आप अपने परिवार के साथ यहाँ आइए और अपने संगमनेर का नाम ऊंचा कीजिए और हम लोगों का भी हौसला बुलंद कीजिए ताकि हम लोग भी यहाँ पे आपके लिए आए. हमारे फिश टनल को एक नया नाम दीजिए, एक नया पहचान दीजिए, आप संगमनेर की पहचान है. और झूले में जितने भी लोग हैं संगमनेर के आइए और सभी बच्चों लोगों से रिक्वेस्ट है कि अपने मम्मी पापा के साथ आओ. तुम्हारा जो भी टिकट है यहाँ पे उसमें कंसेशन होगा, तुम्हारे लिए टिकट फ्री है, खाली पापा मम्मी का टिकट लगेगा. और हम लोग मुंबई से आए हैं, आपके लिए स्पेशल आए कि आपके शहर का नाम सुन के आए कि आपके शहर में इतने अच्छे लोग हैं, इतने अच्छे सब लोग हैं, तो यहाँ पे हमको किसी जगह तकलीफ नहीं है. लेकिन आप लोग आएंगे तो हमको बड़ी खुशी होगी कि इस एग्जीबिशन को एक कामयाब एग्जीबिशन बनाया जाए. और कल से पचास रुपये का टिकट है, पचास रुपये का झूला है. ये बात आप लोग हमारी तरफ से रिक्वेस्ट है कि ये बात को दिल दिमाग में डाल दीजिए, कल से हंड्रेड रुपीज़ टिकट नहीं रहेगा.
मैं अमजद खान.
मेरा नाम है अमजद, मैं मुंबई से आया हूँ. हम आपसे रिक्वेस्ट करते हैं हाथ जोड़ के कि हमारे एग्जीबिशन को एक कामयाब बनाएं और आप लोग आएंगे तो मुझे बड़ी खुशी होगी. बस यही आपसे मैं बोलना चाहता हूँ, आपसे रिक्वेस्ट है कि आप ज़रूर आइए हमारे पास.
या अंडर वॉटर फिश टनेल आणि साई फन फेअरला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या एक्स्पोमध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावले असून त्यांनाही नागरिकांची चांगली पसंती मिळतीये. यात बुक स्टॉल, खाद्यपदार्थ, लहान मुलींसाठी विविध वस्तूंचे स्टॉल यांचीही उभारणी केली गेली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.